चला मैत्रिणींनो, मी आज तुमचं एक काम सोपं करणार आहे. तर हे काम म्हणजे रांगोळीचं. रांगोळीचं काम असलं की त्यासाठी वेगळा वेळ द्यावा लागतो, सगळे कलर घ्यावे लागतात, डिझाईन घ्यावी लागते. तर त्या पण मी रांगोळ्या नंतर शेअर करणारच आहे. तर त्या अगोदर आपल्याला पावलांची खूप गरज असते. प्रत्येक वेळेस rangoli काढताना आपल्याला पावलं ही काढावीच लागतात. त्यासाठी मी कशी बनवायची हे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर एक वही घ्यायची आणि एक पेन्सिल घ्यायची. त्या पेन्सिलने सुरुवातीला स्वतः आकार काढून घ्यायचा आणि नंतर मग कार्बन घ्यायचं आणि त्या कार्बनवरती अशा डिझाईन काढून आपल्याला जेवढे पाहिजे तेवढे पाऊल बनवून घ्यायचे. आपल्याला कोणत्याही आकाराचे पाऊल काढून घेता येतात. तर तुम्हाला ज्या आकाराचे पाऊल काढायचे आहेत तर तुम्ही ते काढू शकता. छोटे किंवा मोठे असे पाऊल काढून घ्यायचे पेनाने किंवा पेन्सिलने. तर पेनापेक्षा ना पेन्सिलने सोपे जाते. पेन्सिलने जर चुकलं तर खोडता येतं, म्हणून पेन्सिलच घ्यायची शक्यतो आणि असे पाऊल काढून घ्यायचे. जर तुम्हाला असे पाऊल येत नसतील किंवा तुम्हाला जर रांगोळीची डिझाईन येत नसेल तर सरळ प्रिंट काढून आणायची आणि ज्या डिझाईनची प्रिंट काढून आणायची आहे त्या डिझाईनची तुम्ही प्रिंट काढून आणू शकता. मग पावलं असू द्या किंवा बाकीची कोणतीही डिझाईन असू द्या, तुम्ही काढू शकता. तर मी स्वतः हातानेच काढते, मला डिझाईन येते म्हणून मी स्वतःच काढते. तर अशी पावलं मी काढली आहेत. तर ही पावलं छान आहेत का मला कमेंट करून सांगा आणि मी स्वतःच्या हाताने पावलं कशी बनवली आहेत, तुम्हाला कशी वाटली हे हे मला कमेंट करून सांगा. त्यासाठी आपल्याला साहित्य घ्यायचं आहे. वहीचं पान म्हणजे वही, एक पेन्सिल, फेविकॉल, कलर द्यायचा ब्रश आणि आपल्याला जो कलर आवडेल त्या कलरची rangoli. कार्बन घेतला आणि त्याच्यावरती परत सगळे सेम टू सेम डिझाईन मी काढून घेतल्या पावलांच्या. आणि नंतर एका वाटीमध्ये फेविकॉल घ्यायचा आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि ब्रशने पावलं पूर्ण पावलांना फेविकॉल लावून घ्यायचा आणि त्यानंतर त्याच्यावरती rangoli पसरवून घ्यायची. तर पहिला पाऊल बनवलेला आहे लाल कलरचा आणि आता पिवळ्या कलरचा म्हणजे हळदी कुंकू कलर मी घेतलेली आहे rangoli. तर त्याच्यावरती हळूवार व्यवस्थित सगळीकडे rangoli पसरून घ्यायची आहे. तर दोन्ही पावलं लाल पण बनवू शकता तुम्ही आणि एक हळदीचं आणि एक कुंकवाचं असंही तुम्ही बनवू शकता. तर मी हळदी कुंकूची पाव पावलं बनवली आहेत. खूप छान अशी डिझाईन झालेली आहे आणि rangoli पण आपण फ्रेश कलरची घ्यायची आहे, लाल आणि पिवळा. तर फ्रेश कलरची रांगोळी असली तर खूप छान rangoli येते.
आणि कलर असा फ्रेश दिसतो, छान दिसते rangoli. तर त्यानंतर एक कागद त्याच्यावरती ठेवायचा आणि दाबून घ्यायची rangoli, म्हणजे चिटकून बसते. आणि चिटकल्यानंतर थोडंसं वाळायला ठेवायचं, चांगलं वाळवून घ्यायचं. वाळल्यानंतर rangoli अजिबात पडत नाही. आधी जे शिल्लक rangoli आहे त्याच्यावरती ती झाडून घ्यायची, म्हणजे परत rangoli अजिबात सुटत नाही, चिटकून बसते. असं एक एक करून सर्वच रांगोळ्यांना असं कलर दिल्यासारखं करून घ्यायचं आणि नंतर जी उरलेली rangoli असते ना ती परत त्याच्यामध्ये टाकायची. आणि नंतर दुसऱ्या पण रांगोळ्या मी अशाच करून घेतल्या. विश्वराजने सर्व रांगोळींना असं ब्रशने फेविकॉल लावून घेतला आणि नंतर त्याच्यावरती rangoli पसरून घेतली. लहान मुलांना असंच आवडतं मध्ये मध्ये करायला आणि करू लागायला, आणि खरं तर त्यांना करू द्यावं, ते पण शिकतात. तर विश्वराजने सेम टू सेम माझ्यासारखी rangoli बनवली आहे. तर एक लहान मुलगासुद्धा अशी rangoli बनवू शकतो, तर आपण का नाही. आणि ही पटकन कुठेही आपण ते घरात असू द्या किंवा दारासमोर असू द्या, कुठंही या पावलांचा आपल्याला वापर करता येतो. तर काम झाल्यानंतर व्यवस्थित एका बॉक्समध्ये ही पावलं ठेवली तर सहज दोन चार वेळा तरी याचा वापर होतो. व्यवस्थित ठेवली तरी खूप वेळा याचा वापर होतो. व्यवस्थित नाही ठेवलं तर ते वहीचं पान असल्यामुळे फाटू पण शकतं आणि खराब होऊ शकतं. काढायचं कष्ट नाही किंवा काहीच नाही. rangoli पुसायचं तर अजिबातच काही टेन्शन नाही. ही rangoli एकदम सोपी आहे. कुठेही कागद उचलून ठेवता येतो आणि साईडनी नंतर कात्रीने पूर्ण कट करून घ्यायचा. जशी त्याची त्याचा आकार आहे ना तसा सेम कात्रीने कट करून घ्यायचा. पूर्ण कट नाही करायचं, साईडनी फक्त त्याचा आकार फक्त कट करायचा. तर बघू शकता किती छान अशी rangoli झालेली आहे. तुम्हाला आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा प्रकारे मी खूप पावलं बनवली होती. तर बाकीचे दुसरे डिझाईन बनवायला मला वेळ नव्हता, फक्त मला पावलंच बनवायची होती म्हणून मी पावलं बनवली. कारण दोन तीन दिवस पावलं लागायची होती मला. दररोज वेगवेगळी रांगोळीत काढण्यापेक्षा एकदाच बनवून ठेवली, तेच पावलं मी वापरली. दोन तीन दिवस मला पावलांचं काढायचं काम कमी झालं. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.